हाय फ्रेंड्स, आज आहे आमच्या क्लासेसचा Sendop आणि हे बघा आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. हे बघा मागे आणि पुढे आमचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि या माझ्या पुढे मैत्रिणी बसलेल्या आहेत आणि हां आणि क्लासच्या सँडअपसाठी आम्ही सर्वांनी घातलेल्या आहेत फेट्या आणि साड्या. हे बघा, आणि फेट्या आम्हाला क्लासकडूनच होते. ह्या आहेत मागे माझ्या सर्व मैत्रिणी, बघू शकता तुम्ही. आमचा आज Sendop आहे.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय शिक्षक व सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येथे निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी.
तर फ्रेंड्स, आता चालू आहे आमचा फोटोशूट. हे बघा मागे सगळेजण फोटो काढण्यासाठी बसलेले आहेत. फ्रेंड्स, आता आमचा झालेला आहे फोटोशूट आणि सर्वांची तयारी चालू आहे आता जेवायची. हे बघा, आमचे मॅथ्सचे टीचर धांडगे सर आहेत हे, यांचं आडनाव धांडगे आहे आणि खूप छान मॅथ्स शिकवतात, आमच्या क्लासेसचे आहेत. आणि मी कशी आहे सर तुमची विद्यार्थिनी?
खूप सायलेंट विद्यार्थी आणि होतकरू अभ्यासू विद्यार्थी आहे.
आहेत आमचे इंग्लिशचे सर ढेरे सर आहेत हे, आणि हे खूप छान इंग्लिश शिकवतात आमच्या क्लासेसचे. आणि वर्षभर यांनी खूप छान ग्रामर ते खूप छान घेतलं. आणि सर तुम्ही विद्यार्थिनी छान. फ्रेंड्स, आता आम्हाला वाढलेलं आहे, हे बघा वाढायला आम्हाला. हे बघा, आणि जेवणासाठी आहे, मी तुम्हाला सांगते. हे बघा, डाळबट्टी आणि वरण, कोशिंबीर, गुलाबजामुन आणि भात. आमचे जेवण झालेलं आहे आणि आम्ही सर्वजण काढत आहोत व्हिडिओज आणि फोटोज. हे बघा, मी ही बघा माझी मैत्रीण अंजली, सर्वजणी माझ्या क्लास. तर फ्रेंड्स, आता आमचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सर्वांना बाय बाय.